नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या पाण्यामध्ये सोयाबीन गेलेले आहे. आता अशातच शेतकऱ्यांना कधी मदत मिळणार आणि राहिलेल्या सोयाबीनला तरी शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळणार का, हा मोठा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. कारण का आठ दहा दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीचा फटका आता मार्केटवरती कसा बसणार आहे, शेतकऱ्यांचे जी का सोयाबीन आहे, उरलेली सोयाबीन तरी बाजारभाव वाढून मिळणार का, या असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. आणि राहिलेली जी सोयाबीन आहे, खराब झालेली सोयाबीन आहे, हिचं अनुदान कधी मिळणार याकडे सर्व शेतकरी आता आशा लावून बसलेले आहे. चला तर जाणून घेऊया आजचा सोयाबीन बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव चार हजार सहाशे रुपये वाशिम या ठिकाणी, तसेच लातूरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. परंतु आत्ताचा जर बघितला आपण, नुकसान बघता, खर्च बघता हा बाजारभाव अतिशय कमी आहे. कमीत कमी सोयाबीनला पाच हजार ते सहा हजार रुपये बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया यापुढे कशी परिस्थिती असणार आहे आणि आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये महत्त्वाच्या मार्केटमध्ये काय सोयाबीनचे बाजारभाव आहे. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये गेल्या काही दिवसापासून स्थिर आपल्याला बाजारभाव सोयाबीन मार्केटवरती पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, तीनशे तीस क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. चार हजार ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केट. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट तीन रुपये अकोला या ठिकाणचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे वाशिम मार्केट, नऊशे त्र्याण्णव क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार सहाशे आठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर अडतीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंत वाशिम या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केट वर्धा मार्केट सहाशे पंच्याण्णव क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वर्धा मार्केट. सरासरी दर एकोणचाळीस ते त्रेचाळीस पॉईंट पाच रुपये वर्धा या ठिकाणचा बाजारभाव. लातूर मार्केट आठशे साठ क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. लातूर या शहरातला top quality soyabean market rate अडतीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर इतर महत्त्वाचे मार्केटमध्ये बुलढाणा सहाशे सत्तेचाळीस क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बुलढाणा या शहरामध्ये. सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस रुपये आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बघा अहिल्यानगर चार हजार तीनशे, अकोला चार हजार तीनशे, बीड चार हजार सहाशे रुपये, त्याचप्रमाणे बुलढाणा चार हजार पाचशे रुपये, धाराशिव चार हजार दोनशे रुपये, हिंगोली चार हजार तीनशे रुपये, जळगाव तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे लातूर चार हजार सहाशे, परभणी चार हजार पाचशे रुपये, सोलापूर चार हजार सहाशे, वाशिम चार हजार सहाशे रुपये, यवतमाळ चार हजार तीनशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soyabean market rate. Soyabean मार्केटची लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.